नमस्कार मंडळी, कसे आहात? ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेसिक अमेरिकेमध्ये जॉब जर तुम्हाला हवा असेल तर तो कसा मिळवायचा आणि कुठे कुठे मिळेल याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत जरूर पहा. याच्यामध्ये भरपूर सारी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. नवीन नवीन जॉब शोधत असाल, डेफिनेटली जर तुम्ही इंडियावरून आला असाल आणि तुम्हाला तुमच्या स्किलच्या हिशोबाने जॉब मिळाले असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे. पण ज्यांना त्यांचा जॉब मिळवायचा असेल आणि तोपर्यंत तुमच्याकडे राहायच्यासाठी किंवा इतर काही गोष्टींची अरेंजमेंट होण्यापुरतं जर जॉब हवा असेल तर ह्या काही ठिकाणी तुम्हाला सहज जॉब मिळू शकतो आणि तो कितीचा असेल तेही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते. H4, L1B ह्या कुठल्याही कॅटेगरीचे विजा तुमच्याकडे असतील तर तुम्ही जॉबसाठी अप्लाय करू शकता. B1 आणि H1 किंवा H4 कॅटेगरीला EAD apply करावं लागतं. L1A category किंवा L2 कॅटेगरीजला, L2ला ऑन अरायवलच वर्क परमिट मिळून जातं. सो ते आल्या आल्या कुठेही अप्लाय करू शकतात आणि त्यांचं जॉब लगेच स्टार्ट होऊ शकतं. असं खूप कपल्स आहेत की ज्यांचे हजबंड्स काम करतात आणि वाईफ्स स्टील अवेटिंग असतात किंवा यंगस्टर्स भरपूर असतात किंवा कॉलेजमधून पास आउट असतात, त्यांना ज्युनियर कॉलेज किंवा हायस्कूल वगैरे करत असतात, तर त्यांना जॉब्स हवे. तर ही तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल हे जे प्रोसेस आहे, म्हणजे वर्क परमिटचं प्रोसेस आहे, ते कंप्लीट करावं लागतं. त्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता. हे कंपनीची नावं मी तुम्हाला इथे देत आहे, खाली स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. त्यातले मी काही कंपनीज तुम्हाला मेन्शन करते. तर बेसिकली हे स्टोर्स आहेत. डायरेक्ट कंपनीजमध्ये पण तुम्ही इंडीडवर किंवा ग्लासडोर ह्या साईट्सवर जाऊन तुम्ही जॉबला अप्लाय करू शकता आणि बहुतेक वेळा तुम्हाला स्पॅम कॉल्स येतील. पण ते जरी आले तरी तुम्ही ईमेल्सवर, जे तुम्हाला ईमेल्स येतील त्याच्यावरच तुम्ही स्टिक राहा. त्याच्यावर तुम्हाला नक्की जॉब्स चे रिप्लाय येतील आणि तुम्ही त्याच्यावरून ॲप्लिकेशन किंवा इंटरव्ह्यूज देऊ शकता. डायरेक्ट जाऊन जॉब हवा असेल, लाईक आपण इथे भरपूर स्टोर्स बघतो, Michaels, Hobby Lobby, Target, Macy's, JC Penney, Walmart, हे सगळे जितकी मॉल्स किंवा स्टोअर्सची दुकानं आहेत यामध्ये तुम्हाला सहज सेल्स किंवा कॅशियर्सचे जॉब मिळू शकतात आणि हे जॉब खूप इझी आहे आणि खूप इझिली तुम्हाला मिळतात. ह्याचं ॲप्लिकेशन प्रोसेस असतं. तुम्हाला करायचं काय आहे, फक्त वॉलमार्टच्या साईटवर जायचं आहे. त्या साईटवर गेल्यानंतर ww.walmartjobs or careers.comवर जाऊन स्वतःला साईनअप करायचं आहे, स्वतःचे सगळे डिटेल्स द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक इंटरव्ह्यूचा कॉल येईल किंवा ईमेल येईल की तुम्ही सिलेक्ट झाला आहे. त्याच्या आधी तुम्हाला एक क्वेश्चनर सॉल्व करायला लागतो. तर तो जवळजवळ 30-35 मिनिट्सचा क्वेश्चनर असतो. तो घरी बसल्या बसल्या तुम्ही सॉल्व करू शकता आणि ऑनलाईन तो सबमिट करायचे असतात. तर हे जे स्टोअरचे ॲप्लिकेशन असतात ते सहसा ही एक मेथड आहे की तुम्हाला तिथे आधी घरच्या घरी तुम्हाला बसून इंटरव्ह्यूज द्यायचे आहेत. तुम्हाला टेलिफोनिक राऊंड वगैरे होईल आणि त्यानंतर तुम्ही सिलेक्ट झाला तर तुम्हाला जॉब मिळतो. सेकंड ऑप्शन आहे आणि ते खूप इफेक्टिव्ह ऑप्शन आहे, ते आहे की तुम्ही डायरेक्ट वॉक इन करू शकता. तुम्ही सरळ कुठल्याही शॉपमध्ये किंवा स्टोअरमध्ये जाऊ शकता. तिथल्या मॅनेजर्स किंवा कुठल्याही लोकल, जर तुम्ही इंडियन असाल तर कुठेही तिथे कोणी इंडियन काम करत असेल तर त्यांच्याशी ओळख करून, त्यांच्याशी बोलून, त्यांचं रेफरन्स देऊन तुम्ही तिथे जॉब घेऊ शकता. तर ही एक खूप चांगली स्ट्रॅटेजी आहे किंवा एकमेकांना आपण इंडियन्स इंडियन्सला मदत नाही करणार तर कोण करणार? तर हा एक तुम्ही स्ट्रॅटजी अप्लाय करू शकता. आणि का नाही आपले इंडियन्स आपल्याला मदत करणार? डेफिनेटली करतील. तर तुम्ही हे त्यांच्याबरोबर थोडं डिस्कस करून की तुम्हाला जॉबची खरंच गरज आहे आणि तसं करून त्यांच्या पीपल मॅनेजर, म्हणजे इथे HR मॅनेजरला पीपल मॅनेजर असं म्हणतात, त्यांच्याशी ओळख घेऊन त्यांचं इंटरव्ह्यू कन्फर्म करून मग तुम्ही हे जॉब्स अप्लाय करू शकता. पण ज्या तऱ्हेने तुम्ही जॉब अप्लाय कराल त्याची एक लीगल फॉर्मॅलिटीज तुम्हाला करावी लागेल. कुठल्याही इलिगल कॉन्सेप्टमधून जाऊ नका, ज्याचे ते कोणासाठीही चांगलं नाही आहे. So just go with a normal flow. जे तुमचं जेन्युइन, जे तुमचा रेझ्युम आहे किंवा जेन्युइन तुम्हाला जॉबची गरज आहे किंवा जेन्युइनली तुम्ही एक पाथ फॉलो करताय तर त्याने तुम्हाला नक्की जॉब मिळेल. आणि राहिली गोष्ट ते कधी कसं, तर डेफिनेटली तुम्ही जर इंटरव्ह्यूला सिलेक्ट झाला आणि तुम्हाला जर जॉब मिळाला तर ते तुम्हाला कॉल बॅक करतील, ऑफर लेटर साईन करायला लावतील आणि इमिडिएट जॉईनिंग असेल तर इमिडिएट जॉईनिंगसुद्धा मिळते. साधारण वॉलमार्ट, टार्गेट किंवा IKEA stores, Michael stores, Hobby Lobby stores, म्हणजे जितके स्टोर्स आहे, JCPenney, Macy's वगैरे, नॉर्डस्ट्रॉम रॅक किंवा जितकी स्टोर्स तुम्हाला मॉल्समध्ये किंवा अदरवाईज दुकानं दिसतात, सगळ्यांचे बेसिक सॅलरी $15पासून स्टार्ट होते. डिपेंड्स ऑन your experience, पण $15 तर शिकागोचा बेसिक रेट आहे. तो कुठल्याही स्टेटचा वेगवेगळा आहे, तर त्या हिशोबाने तुम्हाला तसा पगार स्टार्ट होतो. तो महिन्याला तुम्हाला जेमतेम टॅक्स वगैरे कट करून $1500 किंवा 1700, 1800 किंवा $2000पर्यंत पण तुम्हाला आरामात तुमचा एक जॉब लागू शकतो. हा बेसिक जॉब आहे आणि डेफिनेटली हा तुम्हाला इथे मिळू शकतो. तर खूप सिम्पल आहे, just go online or walk in जाऊन तुम्ही तुमचे जॉब सिक्युअर करून घेऊ शकता. कस्टमर केअर रिप्रेझेंटेटिव्सचे पण जॉब असतात किंवा त्यानंतर कस्टमर केअर रिप्रेझेंटेटिव्सचे जॉब्स असतात. कुठल्याही हॉस्पिटल्समध्ये जॉब लागू शकतात, ॲडमिन डिपार्टमेंटमध्ये, फायनान्स डिपार्टमेंटमध्ये किंवा लेबर डिपार्टमेंटमध्ये कुठेही तुम्हाला सहज जॉब मिळू शकतात. सो इथे जॉब मिळणं का सोपं आहे बेसिक म्हणजे ग्राउंड लेवलवर, कारण इथे लोकांना शरम नाही आहे, लाज नाही आहे की आम्ही कुठल्या प्रकारचे जॉब करतो आहे, आम्ही एवढं शिकलो असून आम्ही कपड्यांच्या घड्या घालण्याचे जॉब करतो आहे किंवा सेल्सचं जॉब करतो आहे. तर अमेरिकेमध्ये ही गोष्ट खूप चांगली की कोणाला कोणाची पर्वा नाही आहे, तुम्ही काय करता कोणाला कोणाशी काही घेणं देणं नाही आहे. जस्ट do your job आणि तुम्ही तुमच्यासाठी करा आणि जस्ट बी फ्लेक्सिबल. तर त्याच्यामुळे इथे असं काही नाही आहे की एखादा तुम्हाला मॅनेजरसुद्धा फ्लोअरवर झाडू मारताना दिसेल. तर इथे म्हणजे कोणी कशा टाईपचंही जॉब करायला रेडी असतो. सो जॉब करणं आणि चांगल्या मनाने करणं किंवा सो जॉब मिळणं is definitely ground लेवलवर इझी आहे. जर तुम्ही क्वालिफाईड असाल तर definitely that's a different story. त्याचे व्हिडिओज मी तुम्हाला भरपूर अपलोड केलेले आहे चॅनलवर, तर ते तुम्ही जाऊन पाहू शकता. अजूनही खूप प्रकारचे व्हिडिओज मी ह्या चॅनलवर अपलोड करत जाईल. So do like, do comment आणि नक्की सांगा तुम्हाला अजून काय काय व्हिडिओजमध्ये पाहायचं आहे. बाय बाय, तोपर्यंत शुभेच्छा. Bye bye.